H M Ghatmatha news.
Scholars foundation इंडियाचा मानाचा पुरस्कार पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हस्ते प्रदान. श्री समर्थ इलेक्ट्रिकल्स तासगावचे प्रोप्रायटर विकास महादेव खबाले यांना स्कॉलर फाउंडेशन ऑफ इंडियाचा मानाचा महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. मलखांबचे पितामह म्हणून प्रसिद्ध असलेले पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हस्ते पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. उद्योग क्षेत्रासह उल्लेखनीय कामगिरी केल्याचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. श्री समर्थ इलेक्ट्रिकल्सच्या विकास खबाले यांना हा पुरस्कार मिळाल्याने सांगली जिल्हा व तासगाव तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. श्री समर्थ इलेक्ट्रिकल्स व विकास खबाले हे गेले अनेक वर्षापासून आपल्या दर्जेदार कामासाठी ओळखले जातात. यापूर्वीही श्री समर्थ इलेक्ट्रिकल्स व विकास खबाले यांना अनेक पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. या पुरस्काराच्या रूपाने त्यांच्या दर्जेदार कामाची त्यांनी पोचपावतीच मिळाली आहे. पुणे येथील हॉटेल लेमन ट्री या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी मुख्य अतिथी पद्मश्री उदय विश्वनाथ देशपांडे उपस्थित होते. उदय देशपांडे यांना दोन हजार चोवीस साली भारत सरकारने मानाच्या पद्मश्री पुरस्काराने गौरवले आहे. मलखांब खेळाचे प्रशिक्षक उदय विश्वनाथ देशपांडे यांची पद्मश्री पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. मलखांबचे पितामह म्हणून प्रसिद्ध असलेले उदय देशपांडे यांनी या खेळाला जागतिक स्तरावर लोकप्रिय करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आयोजन सुनील बेळगावी यांनी केले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रीष्मा जाधव यांनी केले. निवेदकाचे नाव रतन दहिवेलकर तर आभार उज्ज्वला शलीमारकर यांनी मानले. जे काम करायचे ते दर्जेदार करावे असा श्री समर्थ इलेक्ट्रिकलचा दंडक आहे. या पुरस्काराने यांच्या कामाची पोचपावती मिळाली आहे. स्कॉलर फाउंडेशन ऑफ मलखांबचे पितामह म्हणून प्रसिद्ध असलेले पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हातून पुरस्कार मिळाला.
Electrical Contractor Excellence Award Udyog Bhushan Puraskar goes to Mister Vikas Mahadev Khabale. Khabale जी का निवास स्थान तुर्ची, तालुका तासगांव, जिला सांगली. सांगली में इनकी श्री समर्थ इलेक्ट्रिकल नाम की कंपनी है. पूरे महाराष्ट्र में और सबसे ज्यादा सांगली और कोल्हापुर जिले में ये काम कर रहे हैं. महाराष्ट्र वितरण कंपनी, महाराष्ट्र जल जीवन प्राधिकरण, पीडब्ल्यूडी, जिला परिषद, सिंचाई विभाग में, नगर पालिकाओं, सभी सरकारी, निम सरकारी और निजी क्षेत्रों में अपनी सेवाएं प्रदान कर रहे हैं. सन दो हज़ार पंद्रह में ये काम शुरू हुआ था. उस समय कंपनी की शुरुआती सालाना के लिए कंपनी लोगों को सेवाएं प्रदान कर रही है. हर घर तक बिजली पहुंचाने और उद्योग क्षेत्र में लोगों की प्रगति को बढ़ावा देने के उद्देश्य से कंपनी को कोल्हापुर उद्योग गौरव पुरस्कार से दो हज़ार चौबीस को कोल्हापुर में सम्मानित किया गया. इसके अलावा श्री विकास खबाले ने दो हज़ार नौ में इलेक्ट्रिकल शिक्षा में डिप्लोमा पूरा करने के बाद नौ से ग्यारह तक अठारह महीने के लिए मलेशिया में एक पर्यवेक्षक के रूप में काम किया. अब तक मैंने अब तक इन्होंने Malaysia, Singapore, England, Italy, Germany, Belgium, Switzerland, Scotland, Thailand जैसे देशों का दौरा भी किया है. आपकी स्पृहणीय कार्य के लिए आपको उद्योग भूषण पुरस्कार देते हुए हमें.
H M Ghatmatha news.